मैत्रिणींनो, आज आपण सोलकढी कशी करायची ते बघणार आहे. त्यासाठी हे एक वाटी ओलं खोबरं तुकडे करून घेतलेले आहेत छोटे छोटे. ते आपण आता काय करायचं आहे, गरम पाण्यात भिजत घालणार आहे. तुम्ही हा नारळ खोवून जरी घेतला तरी चालतोय. त्याला आता एक वाटी खोबऱ्याला हे आपण एक वाटी गरम पाणी घालणार आहे. गरम पाण्यामुळे काय होतंय, दूध आपलं ह्या खोबऱ्याच्या ह्याच्या चवामध्ये राहत नाही अजिबात, सगळं दूध निघते. हे मी आता दहा मिनिटं असंच झाकून ठेवते. हे बघा, हे दहा मिनिटं आता खोबरं आपलं चांगलं भिजलेलं आहे. पण पहिल्यांदा मी काय करणार आहे, ह्या टाकायला ह्या दोन हिरव्या मिरच्या आणि ह्या पाच सहा लसूण पाकळ्या पहिल्यांदा ह्या मिक्सरमध्ये टाकून मी बारीक करून घेणार आहे. आणि नंतर आपण त्यामध्ये खोबरं वाटून घेणार, हे काढून घेणार आहे. हे बघा, असं मिरची आणि लसूण हे आपण आता चांगलं बारीक वाटून घेतलेलं आहे. हे मी रस काढणार आहे त्या भांड्यात, सॉरी दूध काढणार आहे नारळाचं, त्या भांड्यात टाकून ठेवते. आता ह्याच भांड्यात खोबरं टाकून ह्याचं मी तीन वेळा दूध काढून घेणार आहे. हे बघा, हे आपण हे गरम पाणी ओतलेलं हे खोबरं असं बारीक करून घेतलेलं आहे. हे आता मी हे बघा खाली एक पातेल ठेवलेलं आहे, त्यामध्ये मी हिरव्या मिरच्या आणि हे लसूण बारीक केलेलं टाकलेलं आहे. त्यावर पुरणाची चाळणी ठेवून हे फोडणी टाकते त्याच्यावर पातळ, आणि ह्या नारळाचं दूध काढून घेऊया. हे असं पिळून आपण एकसारखं दाबून दाबून ह्या नारळाचं असं दूध निघते. हा बघा, चोथा कोरडा झालेला आहे. आता अगदी थोडं थोडं पाणी घालून ह्याचं दोन वेळा आपण दूध काढून घेऊया. बघा, ह्या नारळाच्या चवामधलं पूर्ण दूध निघालेलं आहे. नंतर जेव्हा आपण दुसऱ्यांदा तिसऱ्यांदा पाणी घालून वाटू तेव्हा थोडं थोडंच पाणी सोडा, नाहीतर नारळाचं दूध हे आपलं पातळ होईल. बघा, हे दूध आपलं कसं छान घट्ट निघालेलं आहे. त्यात आता हा भाजीचा चमचा आहे माझा, त्या चमच्याने मी हे दोन चमचे आगळ टाकून घेते.
त्यात आपण आता चवीपुरतं मीठ, कारण आपल्या आगळमध्ये थोडंसं मिठाचं प्रमाण असतं, थोडीशी साखर टाकून घेणार आहे. हे चांगलं विरघळून घेऊन नंतर आपण ह्यामध्ये गाळून घेऊन नंतर त्यात आपण गार्निशिंगसाठी कोथिंबीर वापरणार आहे. म्हणजे आपल्याला लसूण आहे, हिरवी मिरची आहे, त्याचा आता फ्लेवर ह्यामध्ये उतरलेला आहे. तुम्ही काय करा, टेस्ट बघून नंतर जरी आगळ कमी जास्त केलं तरी चालतंय. हे आपण आता गाळण्यानं हे दुसऱ्या भांड्यात गाळून घेऊया. बघा, याच्यात आता मीठ साखर पण विरघळलेली आहे आणि मिरचीचा आणि लसणाचा पण फ्लेवर त्याला लागलेला आहे चांगला. तुमच्याकडे जर मैत्रिणींना आगळ नसेल तर तुम्ही काय करायचं, आमसूल घ्यायचं, दहा ते बारा आमसूल घ्या, त्यामध्ये गरम पाणी होता आणि ते शिजवून घेऊन ते कुस्करून त्याचा जर रस काढून तुम्ही ह्यामध्ये टाकला तरी चालतोय. बघा, हे आपलं बीट असं मी बारीक करून घेतलेलं आहे पाणी घालून, ते आता मी रस ह्यामध्ये ओतून घेते. बघा आता आपल्या ह्या सोलकढीला कसं छान कलर आलेला आहे. बघा मैत्रिणींनो, माझी सोलकढीची रेसिपी तुम्हाला कशी वाटते मला नक्की कळवा. माझ्या चॅनेलला जर तुम्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर करा. धन्यवाद.